राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. म्हणजे दिनांक 7 जून 2024 सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 2644 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर आवक 5396 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2350 रुपये क्विंटल. त्यानंतर जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 4530 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल. आज जुन्नर आळेफाट्यामध्ये या ठिकाणी एक अर्ध वक्कल 2800 रुपये क्विंटल आज कांद्याला भाव मिळाला. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 7755 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.